ये बीटरूट राईस केला बघू तुझ्या फेवरेट.
My favorite rice. My favorite.
तर आता मी चाललेली आहे बाहेर. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर हा नवीन वर्षातला आपला पहिला व्लॉग आहे आणि सगळ्यात आधी तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, जे कोणी हा व्लॉग पहिल्यांदा बघत असतील. तसं तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर केलंच होतं. तर आजचा video जो आहे तो मला अँगल्स वगैरे व्हिडिओचे जास्त चांगले सेट नाही करता येणार कदाचित, कारण की हा साधा ट्रायपॉड आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर त्या सगळ्या गोष्टी शेअर केल्याच आहेत. So I try my best. आणि जेव्हा चेतन घरी येतील तर त्याच्यानंतर ते थोडीशी मला हेल्प करतीलच फिल्मिंग करायला वगैरे, पण तोपर्यंत I start today's video. New year म्हणलं ना की आपल्या सगळ्यांचे काही ना काही रिझोल्युशन्स असतात. खूप जणांचं असं सुद्धा रिझोल्युशन असतं की ह्या वर्षी मला फिटनेसकडे लक्ष द्यायचं आहे, वेट लॉस करायचा आहे, किंवा खूप जणांचं असं सुद्धा असतं की ही एक माझी सवय एवढी चांगली नाही आहे, सो मला ह्याच्यावरती काम करायचं आहे, किंवा भरपूर कोणाला राग येत असेल तर जरा कमी राग करायचा आहे, मेडिटेशन स्टार्ट करायचं आहे. सो सगळ्यांचे रिझोल्युशन्स वेगळे वेगळे असतात. मी असं रिझोल्युशन ॲज सच काही करत नाही, पण बॅक ऑफ the mind माझ्या माझी एक लिस्ट असते की ओके ह्याच्यावरती मला काम करायचं आहे, हे करायचं आहे. मग ते पर्सनल असो अगर प्रोफेशनल असो, पण येस माझ्या लक्षात असतं की काय काय करायचं आहे. तसं तर खूप काय काय करायचं आहे, but yes step by step, one step at a time आपण म्हणतो तसंच. सो तुमच्यापैकी कोणी कोणी काय काय रिझोल्युशन्स केलेत ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता स्वयंपाकाला मी स्टार्ट करते. स्वयंपाकाला स्टार्ट करते म्हणण्यापेक्षा सकाळी ना आम्ही हेवी ब्रेकफास्ट केला होता. मुलांना सुट्ट्या चालू आहेत शाळांना, सो अजूनही मुलं घरीच आहेत, तर मग सकाळी थोडंसं लेटच आवरलं जातं. स्कूल नसतात त्यामुळे घाई गडबड काही करायची गरज पडत नाही आणि ब्रेकफास्ट पण आम्ही निवांतच करतो. आता विंटर ब्रेक इथे खूप मोठा असतो, भरपूर जण ना विंटर ब्रेकमध्ये भारतात जाणं प्रेफर करतात. आता बघूया आमचं कधी ठरतंय ते भारतात येणं. खूपदा खूप क्वेश्चन्स येतात की कधी येणारच तू भारतामध्ये वगैरे. आमची पण खूप इच्छा आहे, बट काही डॉक्युमेंटेशन म्हणा किंवा काही कामांमुळं आता भारतामध्ये येता येत नाही आहे. But I hope and I wish की लवकरच आम्ही भारतामध्ये येऊ आणि सगळ्यांना व्हिजिट करू इंडियामध्ये. पण आता सध्या तरी बनवते आहे मुलांसाठी एक रेसिपी आणि म्हणलं की तुमच्यापैकी पण खूप जणांना ती रेसिपी उपयोगी पडेल, लहान मुलं घरात असतील तर वगैरे, तर तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर मी बनवते आहे बीटरूट राईस आणि ह्याच्यामध्ये म्हणजे इलेक्ट्रिक कुकरमध्ये मी मगाशीच लावलं होतं एक बीट उकडायला आणि त्याचबरोबर भात सुद्धा लावला होता. तर आता दोन्हीही गोष्टी झालेल्या आहेत, पाच मिनिटामध्ये रेडी. गरम आहे. वरच्या डब्यामध्ये मी लावलं होतं एक बीट उकडायला, तर ते उकडलंय. आणि इथे आहे राईस, तर राईस पण मी ऑलरेडी शिजवूनच घेतलेला आहे. दोन्ही गोष्टी मी बाहेर काढून ठेवते आता. हा ह्याच्याबरोबर मिळालेला जो स्टँड आहे ना तो खूप उपयोगी पडतो, असं भाताचं भांडं पकडता येतं. I think काही काही कुकरमध्ये पण असं असतं ॲक्च्युली, पण माझ्याकडे जो कुकर आहे त्याच्यामध्ये अशी जाळी नव्हती. So this is very useful गरम भांडं पकडण्यासाठी. बीटरूट जे आहे ते आता थोड्या वेळ थंड होऊ देणार आणि त्यानंतर मी ते मस्त खिसून घेणार आहे. हवं तर तुम्ही बारीक बारीक तुकडे पण करून घेऊ शकता, पण मुलं खाणार आहेत सो म्हणजे तुकडे करून घातलं जर का बीटरूट तर ते कधी कधी साईडला काढून ठेवतात, म्हणून मग मी खिसूनच घालते, म्हणजे कळत नाही भातामध्ये, लहान मुलं खातात मग आवडीने. आणि भात जो आहे तो सुद्धा थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर फोडणी करायची आहे. तर मी वन पॉट मील बनवते, म्हणजे मी ह्याच्यामध्येच आता परत फोडणी सुद्धा देणार आहे. तर पहिले थोडी तयारी करून घेते फोडणीची आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते पुढची रेसिपी. आपल्याला रेसिपीसाठी एकदम कमी इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. आपल्याला थोड्याशा दोन लसणाच्या पाकळ्या लागतील, त्यानंतर कढीपत्त्याची पानं, एक मिरची मी घेतलेली आहे, ती पण मी काय करेन म्हणजे बारीक तुकडे नाही करणार, नुसती ह्याला एक स्लेट मारून अशीच्या अशी अख्खी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कांदासुद्धा चिरून टाकू शकता, कारण की कांद्याने पण टेस्ट खूप छान येते. पण आता सध्या तरी मी मुलांसाठी बनवते त्यामुळं मग कांदा मी स्किप करते. बाकी मोठ्यांसाठी जर का तुम्ही हा राईस बनवत असाल तर नक्की कांदा टाका त्याच्यामध्ये, खूप छान लागतो. आणि लिंबू लागेल आपल्याला. मिरची लसूण चिरून घेतलेलं आहे, कोथिंबीर निवडलेलीच आहे. आता फक्त मला बीट खिसून घ्यायचं आहे.
इथे मी सुरुवात केली होती बीट खिसून घेण्यासाठी आणि जे उकडलेलं बीट असतं ते खिसायला खूप जास्त सोपं जातं ऑब्व्हियसली, आणि जे कच्चं बीट असतं तर ते खिसायला खूप जास्त जोर लागतो. पण हे शिजलेलंच होतं सगळं, त्यामुळं मग फार वेळ गेला नाही माझा, अगदी पाच मिनिटातच खिसून झालं. आणि साईडला मी फोडणी करायला स्टार्ट केली. फोडणीमध्ये अगदी सिम्पल फोडणी आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता, एक लसणाची पाकळी, थोडंसं हिंग, आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इतर सुके मसाले वगैरे पण ॲड करू शकता. आणि ही जी रेसिपी आहे ती मी शिकलेली आहे सियानाच्या डे केअर टीचरकडनं. तर सियाना लहान असताना जे म्हणजे जिथे डे केअरला जायची तिथे एक इंडियन टीचर होत्या आणि लंचमध्ये त्या मोस्टली ही रेसिपी बनवायच्या.
तर त्यांच्याकडून मी विचारून घेतली होती, कारण की त्या कायम म्हणायच्या की जेव्हा केव्हा बीटरूट राईस असतो सगळी मुलं अगदी आवडीने खातात आणि ती रेसिपी एकदम डेकेअरमध्ये सुपरहिट आहे वगैरे. तर मी म्हटलं मला पण द्या ती रेसिपी, म्हणजे घरी पण करता येईल मला. सो तेव्हापासनं ही रेसिपी मी करते आणि तेव्हापासनंच मुलांना ही रेसिपी आवडते सुद्धा. त्याचबरोबर खूप जास्त हेल्दीसुद्धा आहे. तसं बघायला गेलं तर बीटरूट म्हणजे मुलांना खायला घालायचं म्हणजे एक तर पराठ्यामधनं, नाहीतर मग मग हा बीटरूट राईस मी बनवते, कारण की बीटाची कोशिंबीर मी बनवते पण मुलं ती एवढी आवडीने खात नाहीत. बीटाची भाजी बनवली तरीसुद्धा ते मुलं काय एवढी आवडीने खात नाहीत. सो मोस्टली पराठा आणि राईसमधनंच मी त्यांना खायला देत असते बीटरूट. आणि हा जो मसाला आहे तो एकदा परतून घेतलात तुम्ही सगळं फोडणीमध्ये की त्याच्यामध्ये जेवढा मावेल तेवढा भात तुम्ही ॲड करत जायचं. कधी कधी काय होतं की बीट कमी पडतं आणि मग भात जास्त होतो, तर तसं व्हायला नको म्हणून मग स्लोली स्लोली भात तुम्ही ॲड करत जावा, म्हणजे कसं बॅलन्स्ड होईल बीटरूट आणि राईस दोन्हीसुद्धा. सो इथे ऑलमोस्ट माझा राईस रेडीच झाला होता आणि थोडंसं मीठ ॲड केलं, लिंबाचा रस थोडासा ॲड केला आणि राईस रेडीच झाला.
Guys, guys,
सियो, ये बीटरूट राईस केला, बघू तुझ्या फेवरेट.
My favorite rice. My favorite.
तर इथे Ready आहे. दोघांचं पण खूप फेवरेट आहे, पळत आले ते दोघं जण, त्यांना आता खायला देते. पण जस्ट तुम्हाला दाखवायचं होतं की असं झालंय. आणि मी हे गार्निशिंगसाठी इथे मिरची वगैरे घातली आहे, पण मी आता ती काढून टाकणार आहे जस्ट टू शो, पण असं दिसतंय.
लास्ट विकेंडला आम्ही सगळी ग्रोसरी आणली होती महत्त्वाची महत्त्वाची, पण इंडियन स्टोअरमधली जी ग्रोसरी आहे ती आणली नव्हती, कारण की ते तिथे सेपरेट जावं लागतं, दुसऱ्या साईडला आहे ते दुकान. तर मग आज मी चेतनना म्हणलं की तुम्हाला जमलं तर सगळी ग्रोसरी जी काय म्हणजे ज्या महत्त्वाच्या वस्तू लागणार आहेत त्या घेऊन या. सो ते आता घेऊन आलेत. महत्त्वाचं सगळ्यात होतं तूर डाळ. मागच्या इंडियन स्टोअरच्या वेळेसच ॲक्च्युली तूर डाळ आणायची होती, पण काय झालं काय माहिती, लक्षातच राहिलं नाही आणि समहाव लिस्टमध्ये पण ते लिहिलं गेलं नव्हतं, त्यामुळे मग राहिली होती. सो <laughs> महत्त्वाची तूर डाळ आलेली आहे घरी. ॲक्च्युली मला पण माहिती नाही एक्झॅक्टली काय काय आणलं, कारण की मी दोन तीनच गोष्टी सांगितलेल्या. बाकी काय होतं की इंडियन स्टोअरमध्ये तुम्ही गेलात की अजून चार गोष्टी तुम्हाला दिसतात आणि लक्षात येतं ओके हे पण घ्यायचंय, हे पण घ्यायचंय. कांदे आणलेले आहेत, पनीर, पनीर तर लागतंच आम्हाला, जेव्हा केव्हा इंडियन स्टोअरमध्ये जातो एक तरी पनीर घेऊन यायचंच लागतं. ओ हां, हे संपलं होतं. तर हे आहे शेवया वर्मिसिली, पण ह्या ज्या आहेत त्या स्पेशली उपम्याच्या आहेत आणि मी एम टी आर ब्रँडच्या वापरते. छान होतं त्यांनी, एकदम मोकळ्या मोकळ्या होतात. आणि आपल्या नॉर्मल शेवया असतात ना त्या भाजून घ्याव्या लागतात पहिल्यांदा, या भाजून नाही घ्याव्या लागत, डायरेक्ट तुम्ही जसं आपण उपमा बनवतो तसं बनवू शकता. ही वांगी मिळालेली दिसते. ओके, तर थोडी वांगी घेऊन आलेले आहेत, बटाटे आणि एक अजून एक पनीर, दोन पनीर आणलेत. आणि अजून मी दही पण आणायला सांगितलेलं, ते बहुतेक त्यांनी बाहेरच्या फ्रीजमध्येच ठेवलं असेल आल्या आल्या. ठीक आहे, चला आता ह्या सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवून घेते. मोस्टली भाजीच आहे, फ्रीजमध्ये ठेवून घेते. कांदे बटाटे जागच्या जागी ठेवते बास्केटमध्ये, तूर डाळ डब्यामध्ये काढते.
तर आता मी चाललेली आहे बाहेर, थोडंसं काम होतं, पो म्हणजे पोस्टल सर्व्हिस जी आहे तिथे आपल्याला काय काय पॅकेजेस रिटर्नचे टाकायचे होते. मोस्टली त्याच्यामध्ये म्हणजे मागच्याच व्हिडिओमध्ये मी बोलले होते, माझा डी जे आयचा जो गिम्बल आहे जो मी एव्हरी डे यूज करते फिल्मिंगसाठी, तर तो खराब झालेला आहे आणि I hope and I wish की तो दुरुस्त व्हावा, नाहीतर खूप मोठा फटका बसू शकतो. म्हणजे साधासुद्धा नाही आहे तो, भरपूर कॉस्टली आहे. सो तर मग डी जे आयशी माझं बोलणं वगैरे झालं आमचं आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्ही इथे पाठवून द्या सर्व्हिस स्टेशनला आणि तिथे आम्ही बघतो, जर का रिपेअर झाला तर रिपेअर करतो, वॉर वॉरंटीमध्ये जर काही गोष्टी असतील तर आम्ही वॉरंटीमधनं करतो, नसतील तर एक्स्ट्राचे पैसे देऊन मग आपण रिपेअर पण करू शकतो. पण जर का काहीच नाही झालं तर मात्र ते म्हणजे नवीनच घ्यावं लागेल. सो आता तो गिम्बल जो आहे तो मी पॅक वगैरे केलेला आहे, शिपिंग लेबल वगैरे ते ऑनलाईन जनरेट होतं. सो आता तो फक्त नेऊन तो बॉक्स जो आहे तो तिथे टाकायचा आहे पोस्टल सर्व्हिसमध्ये. सो आता तिथे चालली आहे मी. ॲक्च्युली ते जे दुकान आहे तर ते संध्याकाळी साडेपाचपर्यंतच ओपन आहे. म्हणलं की आता वाजायला आलेले आहेत ऑलमोस्ट संध्याकाळचे चार, तर पटकन मी जाऊन टाकून येते तिथे. तर इथे दिसत असेल तुम्हाला यू पी एस स्टोअर, तर तिथे जायचं आहे आपल्याला. आणि इथे हे पॅकेज आहे. बाहेर जाऊन आले मी आणि पॅकेज पण टाकून आले आणि मी तुम्हाला तो बॉक्स दाखवलेला, त्याच्यावरती ॲमेझॉनचं चित्र होतं, I mean logo होता आणि ॲमेझॉन पण लिहिलं होतं, पण माझ्याकडे दुसरा बॉक्सच नव्हता. सो जो बॉक्स घरी अवेलेबल होता त्या बॉक्समध्ये मी गिम्बल ठेवलेला आहे आणि शिपिंग लेबल दुसरं आहे, नाहीतर खूप जणांना कन्फ्युजन होईल मी डी जे I gimbal म्हणते आणि ॲमेझॉनच्या डब्यामध्ये कसं काय टाकलं, तर ते क्लिअर करायचं होतं. आणि जेव्हा मी घरी आले तर त्याच्यानंतर बाहेर फार थंडी होती आणि तोपर्यंत सनसेट पण झाला होता. मी ड्राईव्ह करत असतानाच मागे सूर्य दिसत होता आणि सनसेटच होत होता, कारमधनं छान दिसत होतं एकदम. पण घरी आल्यावरती मस्त गरमागरम चहा वगैरे केला आणि चहा प्यायला छान वाटलं एकदम. आणि आता संध्याकाळच्या डिनरची तयारी करेनच मी, बघूया आज डिनरमध्ये काय बनवायचं ते. पण काही ना काही आज पराठा, पोळी भाजी असंच बनवेन. सकाळी राईस बनवलेला त्यामुळं संध्याकाळी पोळी, थोडंसं बॅलन्स आउट करत असते. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल.
जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.